चांदवडच्या राहूड घाटात पुन्हा एकदा अपघात. अपघातात दोन जण जखमी झाल्याचे वृत्त या ठिकाणी समजत आहे. अपघाताची घटना समजताच नरेंद्राचार्य आश्रमाची घाट सेक्शनमध्ये नेहमी सेवा देणाऱ्या ॲम्ब्युलन्सद्वारे जखमींना चांदवड उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आले असून सदरील अपघात हा धान्य घेऊन जाणारा ट्रक क्रमांक जी जे झिरो तीन B V nine two four eight हा ट्रक घाट उतरत असताना घाटच्या शेवटच्या क्षणी असलेल्या स्पीड ब्रेकरवरती ज्या ठिकाणी मागील काळामध्ये गॅस टँकरचा अपघात झाला होता, अगदी त्याच ठिकाणी स्पीड ब्रेकरवरती ह्या ट्रकचा सदरील ट्रकचा ब्रेक फेल झाला आणि ब्रेक फेल होऊन सदरील ट्रक हा पोस्टाची पोस्टाचे मटेरियल वाहून नेणारा container M N L zero six A double eight double nine या सदरील कंटेनरवरती जाऊन हा ट्रक आदळल्याने दोन्ही गाड्या रस्त्यावरती उलटल्याने भीषण असा हा अपघात झाला असून सदरील जी जे झिरो तीन B V nine two four eight हा ट्रक या ट्रकमधील सर्व धान्याची पोते रस्त्यावरती इतरत्र पांगल्यामुळे घाट रस्ता हा परत एकदा बंद झाला असून या ठिकाणी बचाव कार्य मोठ्या पद्धतीने चालू आहे आणि सोमा कंपनीचे कर्मचारी असतील, क्रेन असतील, या ठिकाणी प्रचंड वेगवान या ठिकाणी मदत कार्य सुरू करून आणि हा घाट सेक्शन मोकळा करण्याचा आता हा प्रयत्न करत आहेत. आणि यामध्ये दोन जण जखमी झालेले आहेत. त्यामध्ये रामदासा मालदे आणि अर्जुन भाई असे दोन नावांचे हे जे ड्रायव्हर आहेत ते दोघंही जखमी झालेले आहेत आणि या जखमींना चांदवडच्या ना उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेले असून पुढील तपास आता चांदवड पोलीस करत आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.